आपला आवाजचे संपादक सन्माननीय अतुल भैया परदेशी यांचा आज वाढदिवस आहे. खास विशेष सांगायचं जर कधी झालं तर हे आपला आवाजचे संपादक ते नंतर झाले, तत्पूर्वी सूर्या ग्रुपचे आमचे सभासद आहेत. ते सूर्या ग्रुपचे आमचे ते विश्वस्त आहेत. आमचा सर्व मंडळींच्या या ठिकाणी एक सूर्या ग्रुप नावाचा एक टीम आहे आमची. चांगले सामाजिक कामामध्ये आम्ही हे सर्व मंडळी कामकाज करत असताना अतुल परदेशींचा आज वाढदिवस या निमित्तानं साजरा केला जातोय. अतुल परदेशीच्या संदर्भामध्ये बोलायचं जर कधी झालं, पत्रकारितेच्या माध्यमातून शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद ज्या माणसाने ठेवली तो माझा सहकारी मित्र. माझ्या त्याच्या वयामध्ये फार मोठा जमीन आसमानचा फरक. मी मित्र म्हणतो याचं कारण असं आहे की मी त्याच्यापेक्षा किती वयाने मोठा असलो तर त्यांनी तसं ज्येष्ठ श्रेष्ठ असं कधी मानलं नाही. मित्राप्रमाणेच आम्ही सगळे मंडळी एक ठिकाणी वागतो. पूर्वी तो पुढारी पेपरची पत्रकारिता करत होता, तदनंतर लोकमतची पत्रकारिता करत होता. अतिशय बिकट परिस्थितीतून जीवनमान घडवत असताना या पत्रकारितेमधून पुढचं पाऊल टाकून त्याने आपला आवाज सारख्या या एक नव्या इलेक्ट्रॉनिक मीडियाची स्थापना करून जुन्नर तालुक्यातच नव्हे, जवळपासच्या जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड या तिन्ही चारही तालुक्यामध्ये आपलं एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. नव्हे तर त्यांनी ते स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. आमचा अतुल आणि आमचा दुसरा सहकारी दीपेश, जो माझा नगर परिषदेतील विरोधी पक्षाचा गटनेता आहे, तो मी विरुद्ध आहे. पक्षाच्या बाबत ते आम्ही दोघंही जण पक्षाची मतं आमची विभिन्न आहेत, परंतु मित्र आम्ही सर्वात पहिले पूर्वाश्रमीचे मित्र आहोत. त्या मित्रांमध्ये दोघं भाऊ अतुल आणि दीपेश हे दोघंही भाऊ राजकारणामध्ये काम करत असताना सर्वांना घेऊन चालण्याचं काम या आमच्या छोट्याशा मित्रांनी केलेलं आहे. पुढील भविष्याच्या कालावधीमध्ये आपण सर्वजण, आम्ही सूर्या ग्रुपचे मेंबर या ठिकाणी, मग प्रदीप भोगे असेल, सचिन खत्री असेल, ऋषिकेश असेल, गणेश असेल, निलेश असेल, मनोज असेल, परत सोमनाथ काजळे असतील, फिरोजभाई माझे आमचे सहकारी नगरसेवक फिरोजभाई पठाण असतील, मुन्ना शेख असेल, इनामदार असेल, या सर्व मंडळी आज आम्ही सर्व मंडळी जी यांना एक जीवानिशी सगळ्या ठिकाणी वागत असताना अतुल आम्हाला सर्वांना घेऊन निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आजपर्यंत करत आलाय आणि इथून पुढील कालावधीमध्ये सुद्धा करेल अशा प्रकारच्या भावना त्याच्याकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करत असताना आमच्या या सहकारी मित्राला त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जुन्नर शहरातील आमच्या या सूर्या ग्रुपच्या वतीनं, त्याचप्रमाणे तमाम जुन्नर शहरवासियांच्या वतीनं आणि आपला आवाजच्या माध्यमातून आपला आवाजचे जे श्रोते आहेत, जे प्रेक्षक आहेत की ज्यांचं प्रेम आपला आवाजवर आहे, या सर्व मंडळींच्या वतीनं, त्याचप्रमाणे जुन्नर नगर परिषदेच्या वतीनं, जुन्नर शहराच्या वतीनं आमच्या या मित्राचं भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं जावो, त्याला उदंड आयुष्य मातेने देवो अशी अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करून आम्हा सर्वांच्या वतीनं त्याला भावी कालावधीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.